जय जय स्वामी समर्थ! आपले Krupasindhu Swami Samarth या YouTube चॅनेलवर मनःपूर्वक स्वागत. आजचा विषय खूप रोचक आहे. कधी असे घडले आहे का की घरातली काचेची वस्तू अचानक फुटली आणि लगेच कोणीतरी म्हणालं, हे अपशकुन आहे, तर कोणीतरी उलट म्हणालं, चांगलं झालं, वाईट शक्ती निघून गेल्या. पण खरंच काच फुटणे शुभ असते की अशुभ? यामागे काय धार्मिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक तत्वज्ञान आहे आणि स्वामी समर्थांच्या दृष्टीने याचा खरा अर्थ काय आहे? आज आपण हे सविस्तर समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपल्या घरात कधी ना कधी काचेची वस्तू अचानक फुटते आणि लगेच घरातील काही जण म्हणतात हे अशुभ आहे, तर काही लोक म्हणतात नाही, हे शुभ लक्षण आहे. पण खरं काय आहे? यामागे धार्मिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोन काय सांगतो? चला या विषयावर सविस्तर चर्चा करूया. खूप लोक मानतात की काच फुटणे म्हणजे काहीतरी वाईट होणार असते. विशेषतः जुने लोक सांगतात की हे अपशकुनाचे लक्षण आहे, काहीतरी अनिष्ट घडू शकते. पण काही ठिकाणी याच्या अगदी उलट समजूत आहे. काच फुटल्यावर काही लोक म्हणतात, चांगलं झालं, वाईट शक्ती निघून गेल्या. खरंच काच फुटल्याने काहीतरी अनिष्ट होते का? जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिले तर एक काच ही एक नाजूक सामग्री आहे. दो, ती गरम थंड हवामानाच्या बदलामुळे सहज फुटू शकते. 3, एखादा लहानसा तडा जरी असेल तरी हलक्या धक्क्यानेही ती तुकडे होऊ शकते. 4, कंपन आणि दाबामुळेही काच फुटू शकते. म्हणजेच याचा अपशकुन किंवा सुदैवाशी काहीही संबंध नाही. स्वामी समर्थ आणि इतर संतांच्या शिकवणीनुसार कोणतीही घटना ही योगायोगाने घडते, त्याला अंधश्रद्धेने जोडणे योग्य नाही. जर आपल्या मनात भीती असेल तर ती आपल्या विचारांवर परिणाम करू शकते. त्यामुळे जर काच फुटली तर त्यावर नकारात्मक विचार करण्यापेक्षा स्वामी समर्थ कृपा करतील असे म्हणणे जास्त योग्य. मित्रांनो, काचेच्या वस्तूंचे फुटणे हा एक नैसर्गिक प्रसंग आहे. त्यात काहीही अशुभ किंवा शुभ नाही. मनाची शांतता राखा आणि स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवा.
स्वामी समर्थ सांगतात, नकारात्मक विचार दूर ठेवा, परमेश्वराच्या कृपेवर विश्वास ठेवा. पुढच्या वेळी जर काच फुटली तर घाबरू नका, नकारात्मक विचार करू नका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कमेंटमध्ये तुमचे विचार नक्की सांगा. असेच आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जय जय स्वामी समर्थ.